उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आज पुणे जिल्ह्यातल्या बारामती तालुक्यातल्या कन्हेरी काटेवाडी इथल्या कॅनॉल नुकसानग्रस्त परिसराची पाहणी केली. यावेळी कान्हेरी वन, कान्हेरी गाव, पिंपळी, काटेवाडी गाव, ढेकळवाडी इथल्या शेतकऱ्यांशी आणि गावकऱ्यांशी संवाद साधत त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. अधिकाऱ्यांना नुकसानीचे पंचनामे करण्याचे निर्देश अजित पवार यांनी दिले. तसंच सरकार सर्वतोपरी मदत करेल असं आश्वासन त्यांनी दिलं. चाऱ्यासाठीही निधी कमी पडू देण्यात येणार नाही असं ते म्हणाले. जोरदार पावसामुळे कऱ्हा नदीकाठी असणाऱ्या गावांमध्ये काल पूरपरिस्थिती निर्माण झाली होती. त्या पार्श्वभूमीवर अजित पवार यांनी आज या भागाला भेट दिली. काही भागात अद्याप पूरस्थिती कायम आहे. काटेवाडी परिसरात 7 आणि बारामती शहरातील 1 अशा एकूण 8 नागरिकांची बचाव पथकाच्या वतीनं सुखरूप सुटका केली आहे. राज्यात अनेक भागात मुसळधार पाऊस सुरू असून विशेषतः मुंबई, कोकण, पश्चिम महाराष्ट्रात पुढील काही तास जोरदार पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. त्यामुळे प्रशासनानं सतर्कता ठेवून मदतकार्य करावं असं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी प्रशासनाला निर्देश दिले आहेत. शिंदे यांनी ठाणे जिल्हा तसंच अधिक पाऊस पडत असलेल्या जिल्ह्यांच्या परिस्थितीचा आढावा घेतला, तसंच आपत्ती व्यवस्थापन अधिकाऱ्यांशी चर्चाही केली. नैऋत्य मोसमी.